आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधान परिषदेनं आज विरोधकांनी सभात्याग केल्यानंतर त्यांच्या अनुपस्थितीत आवाजी मतदानानं मंजूर केलं. या विधेयकाला काल विधानसभेची मंजुरी मिळाली होती. आज गृहराज्यमंत्री योगेश नाईक यांनी हे विधेयक विधान परिषदेत मांडलं. हा कायदा नागरिकांच्या संरक्षणासाठी आणला असल्याचं सांगून यामागची सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. दरम्यान, या विधेयकाविरोधात वंचित बहुजन आघाडी न्यायालयात लढा देणार असल्याचं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केलं आहे. राज्यभरातील शिक्षकांच्या निवृत्ती वेतन योजनेत सुधारणा करण्यासंदर्भात राज्य शासन लवकरच सकारात्मक निर्णय घेईल, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधानपरिषदेत दिली. सदस्य सुधाकर अडबाले यांनी शिक्षकांच्या निवृत्ती वेतन योजनेबाबत उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना ते बोलत होते. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ इग्नूच्या विविध तीनशे पन्नास अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू असून इच्छुक विद्यार्थ्यांना पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन प्रवेश घेता येणार असल्याचं नागपूर केंद्राचे विभागीय संचालक डॉक्टर लक्ष्मण कुमारवाड यांनी कळवलं आहे. नागपूर शहरात गेल्या सात ते नऊ जुलै दरम्यान आलेल्या संततधार पावसामुळे बाधित झालेल्या भागांमध्ये मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांच्या मार्गदर्शनात आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर यांच्या नेतृत्वात आरोग्य विभागाद्वारे सर्वेक्षण करून आरोग्याच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यात येत आहेत. संभाव्य जलजन्य आणि कीटकजन्य आजारांचा धोका लक्षात घेता आरोग्य विभागाच्या झोनस्तरीय चमूनं उपाययोजनांसाठी सर्वेक्षण सुरू केलं आहे. छत्तीसगडमधील नारायणपूर जिल्ह्यात आठ महिला माओवाद्यांसह एकूण बावीस माओवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. या माओवाद्यांवर एकूण साडे पस्तीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. राज्य सरकारच्या पुनर्वसन धोरणाअंतर्गत या माओवाद्यांना प्रोत्साहन म्हणून प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा धनादेश देण्यात येणार आहे. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज दुसऱ्या दिवशी इंग्लंडचा पहिला डाव तीनशे सत्त्याऐंशी धावांवर संपला. जो रूटनं सर्वाधिक एकशे चार धावा केल्या. भारतातर्फे जसप्रीत बुमराहनं पाच, नितीश कुमार रेड्डी आणि मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी दोन तर रवींद्र जडेजानं एक गडी बाद केला. विदर्भात पुढील दोन दिवसात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. मागील दोन दिवसांपासून तुरळक अपवाद वगळता पावसानं सर्वत्र विश्रांती घेतली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.